जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी Vaikunth Gaman केले की त्यांचा खून झाला, हे दोन मतप्रवाह आपल्याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल आढळून येतात. या दोन्ही मतप्रवाहाकडे आपण बघूया. त्यातला पहिला जो आहे की जगद्गुरु संत तुकाराम यांचा वैकुंठ गमनाचा प्रसंग आपण बघूया. फाल्गुन वद्य प्रतिपदा शके 1571 सन 1649 सकाळ उजाडली होती. तुकोबा अंतर्बाह्य हरिरूप झाले होते. देहाचे भान सुटले होते. नामस्मरणात दंग होऊन सारा दिवस गेला. त्यांचे शिष्य संताजी जगनाडे म्हणजेच संतू तेली आणि गंगाजी बाबा मवाळ, कान्होबा हे संत तुकोबांचे बंधू दिवसभर त्यांच्या बरोबर होते. सकाळपासूनच आजचा दिवस काही वेगळा वाटत होता. तुकाराम महाराजांचा चेहरा तेजपुंज दिसत होता. एकंदरीत ज्या वैकुंठातून ते आले तिकडे जाण्याची ओढ त्यांना लागली याचे संकेत मिळत होते. तुकाराम महाराज सनकादिक संत, नारद, गरुड आदी माया लक्ष्मी यांच्याशी तन्मय झाले होते. विठ्ठलाशी एकरूप होण्याची आस मनी बळावली होती. मनोमनी ते सनकालीन संतांना आपल्या अभंगातून विनंती करू लागले होते. तुम्ही सनकादिक संत, मनविता कृतावंत, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. माझी भाकावी करुणा, विनवा पंढरीचा राणा. तुका म्हणे मजा आठवा, मूळ लवकरी पाठवा. याच्याही पुढे सांगायचे तर ते लक्ष्मीलाही काकुळतीला येऊन सांगू लागले. वेंगी आणावा तो हरी अशी प्रार्थना गरुडाला करू लागले. शेषालाही जागे करा ऋषिकेशा अशी विनवणी करू लागले. आपल्या करुणा आणि विनवणी करणाऱ्या अभंगातून ते परब्रह्मापर्यंत पोहोचण्याची आस धरू लागले. गरुडाचे पायी ठेवी वेळा वेळा डोई, वेंगी आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी. पाय लक्ष्मीच्या हाती, तिसी यावे काकुळती. तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा. मनोमनी त्यांना जाणवू लागले की त्यांचा इहलोकीचा प्रवास आता संपला आहे. शेवटी रात्र झाली. तुकोबांनी विठ्ठलांचे दर्शन घेतले. ते सावळे मनोहर रूपडे आपल्या हृदयात साठविले. नंतर ते गोपाळपुऱ्यातील नांदुर्गीच्या वृक्षाखाली गेले. संताजी आणि गंगाजीने नमस्कार केला.
त्यांना तुकोबांनी क्षेम आलिंगन दिले. इतरांचेही नमस्कार घेऊन तुकोबा कीर्तनासाठी उभे राहिले. विठ्ठल विठ्ठल असा टाळ मृदुंग चिपळ्या विनांच्या गजरात नामघोष सुरू झाला. आज त्यांच्या आवाजातील भावार्धता सहज ओळखू येत होती. कीर्तन भर रंगात आले. आज सर्व श्रोते भाविक कधी नाही एवढे तल्लीन झाले होते. देह भान विसरले होते. या सर्व उत्साहात पहाट केव्हा झाली याचे कोणालाच भान नव्हते. तुकोबा विदेही अवस्थेत असताना गरुडावर बसून समोर भगवान विष्णू अवतरले. त्यांना पाहताच तुकोबांच्या मुखातून आपोआप अक्षर उमटू लागली. पहिला आले हरी शंख चक्र शोभे करी, गरुड येतो फटत्कारे, नाभी नाभी म्हणे त्वरे, मुंगुट कुंडलाच्या दीप्ती तेजे लोपला गभस्ती, मेघ श्याम वर्ण हरिमूर्ती डोळस साजरी, चतुर्भुज वैजंती गळा माळ हे रुळती, पितांबर झळते कैसा उजळल्या दाही दिशा, तुका झालासे संतुष्ट घरा आले वैकुंठ पीठ. असे म्हणतच तुकोबा पुढे चालू लागले. चालताना ते म्हणत होते, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. असे म्हणत असताना फाल्गुन वद्य द्वितीयाला तुकोबा कुडीसह गायब झाले. लोकांना काय घडत आहे काहीच कळेना. सूर्याचे किरणे आणि सोनेरी रंग उधळायला लागली होती. तुकोबांच्या आयुष्याचे सोने झाले होते. उसळलेल्या जनसागराला जेव्हा वास्तव माहीत झाले, हातचे चिद्रत्न गळून पडल्याने सर्व शोक करू लागले. संताजी, गंगाजी, कानोबा वेडेपिसा होऊन शोक करू लागले. सर्व गोपाळपुरा हेलावला होता. पंचमी पर्यंत संताजी, गंगाजी, कानोबा करुणा भाकत होते. शिशे भरल्या पावलांनी ते गावात परतले. तुकारामाचे वंशज श्रीधर महाराज मोरे यांनी तुकाराम महाराजांचे चरित्र लिहिले होते. या पुस्तकात तुकारामांच्या प्रयाणाविषयी एक प्रकरण आहे. या प्रयाणाचा उल्लेख राज्याभिषेक या देहूगावच्या सनदेत आहे असं श्रीधर महाराजांनी लिहिलं आहे. तुकोबांच्या गुप्त होण्याने सर्वत्र मंडळी शोकसागरात बुडाली. तुकोबांची मुले, बंधू, अनुयायी तेथेच बसून राहिले. पंचमीला तुकोबांचे टाळ पत्र कधी आकाश मार्गे आली. रामेश्वर शास्त्रींनी निर्णय दिला, तुकोबा सदैव वैकुंठाला गेले. हा एक मतप्रवाह जगद्गुरु संत तुकारामांच्या वैकुंठ गमनाबद्दलचा आहे.
आता आपण दुसरा एक मतप्रवाह बघू की त्यामध्ये संत तुकाराम खरंच वैकुंठाला गेले होते का? तुकाराम महाराज एक महान योगी संत होते. त्यांच्या ह्यातीत ते एक महान संत म्हणून मान्यता पावले होते. अशा संतांचा खून व्हावा पण त्याचा साधा उल्लेखही मिळू नये, त्यामुळे ही कथा मिथ्या वाटते. परंतु आद्य शंकराचार्य, मीराबाई, कबीर याप्रमाणेच तुकाराम महाराज यांचा मृत्यूही गूढ आहे. तुकाराम महाराज यांचा एक अभंग आपण पाहूया. आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, आनंद दाटली तिन्ही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला. एक देशी होती अहंकारे अथिला, त्याचा त्यागे ज्याला सुकाळ हा, फिटले सुतक जन्म मरणाचे, मी माझ्या संकोचे दुरी झालो. नारायणे दिला वसतीस ठाव, ठेवूनी या भाव ठेलो पायी, तुका म्हणे उमतीनी जगी, घेतले ते अंगी लावून या. या वरील अभंगाच्या ओळीचा अर्थ असा आहे की मी माझे मरण माझ्या डोळ्यांनी पाहिले, त्याची उपमा करू शकत नाही. सर्व लोकात आनंद दाटला आणि मी त्याचा भोग घेतला आहे. मी फक्त शरीराचा अहंकार धरला होता, पण आता तो त्याग केल्यामुळे हा सुकाळ आला आहे. मी जन्म मरणाच्या वर गेलो, म्हणून आता दोन्ही सुतक फिटले आहेत आणि मर्यादित जनजीवनाचा संकोच गेला आहे. आपण हे फक्त कवित्व मानतो आणि आपले नुकसान करून घेतो. महाराज महान योगी होते आणि त्यांनी गूढ योग अनुभव लिहिलेले आहेत. 1936 साली संत तुकाराम यांचा ब्लॅक अँड व्हाईट सिनेमातलं एक दृश्य आहे. अगं पोळ्या काय करत बसली? तुकोबा निघाले वैकुंठाला, चल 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 लवकर चल. शेजारची बाई आवलीला सांगायला येते. चुलीवरची पोळी आणि हातातलं लाटणं टाकून आवली तशीच धावत निघते. तोवर तुकोबा गरुडाच्या पाठीवरल्या अंबारीत बसले असतात. आम्ही जातो आमूच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असं तुकोबा गाऊ लागतात. समोर जमलेले शेकडो भक्तजन पांडुरंग हरीच्या तालावर नाचू लागतात. आवली धावत पळत तिथवर पोहोचते, पण तो वर तुकोबांना घेऊन तो महाकाय गरुड आसमंतात झेपावतो. पण संत तुकाराम खरंच सदेह वैकुंठाला गेले का? हा प्रश्न गेली 4 शतकं महाराष्ट्रात दबक्या आवाजात विचारला जातो. त्यावर सहसा जाहीरपणे कुणीच बोलत नाही.
संत साहित्याचे अभ्यासक आणि संत तुकाराम यांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांनी तुकारामांच्या वैकुंठ गमन किंवा हत्येविषयी कोणतेही पुरावे उपलब्ध नसल्याचं म्हटलेलं आहे. पुरावा नसताना याचा राजकारणासाठी उपयोग करून घेऊ नये असे मोरे यांना वाटतं. गेली 100 वर्ष सत्यशोधक आणि ब्राह्मणेतर चळवळींच्या अभ्यासकांनी तुकारामांच्या हत्येचा आरोप अनेक वेळा केलेला आहे. जुन्या सिनेमात रंगवलेले साधे भोळे तुकाराम वास्तवात तसेच होते का? लेखक आणि विचारवंत डॉक्टर अह साळुंके याबद्दल लिहितात, तुकारामांच्या बहुतेक चरित्रकारांनी आपल्या पुढे उभी केलेली त्यांची प्रतिमा त्यांच्या मूळ व्यक्तित्वाशी सुसंगत नाही. डॉक्टर साळुंकेंनी विद्रोही तुकाराम हे चरित्र लिहिलेलं आहे. तुकाराम म्हणजे दिवाळे निघाल्यामुळं असहाय्य होऊन ईश्वराच्या भक्तीकडे वळलेला, नीटपणे संसार करू न शकलेला, सदैव टाळ कुटत बसलेला, व्यवहार शून्य, भोळा बाबडा किंबहुना भोळसट संत असे काहीसे चित्र अनेकदा आपल्या समोर उभे करण्यात आलेले आहे. वस्तुस्थिती अशी आहे की येथील समाजमनावर प्रभाव गाजवत असलेला एका उद्दाम, अहंकारी आणि धर्माच्या नावावर अनितीचा बाजार मांडणाऱ्या धर्मसत्तेला कडे आव्हान देणारा हा संत म्हणजे एक महान लढवय्या होता. अनेक चरित्रकारांनी सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरूपात केल्याचं साळुंके सांगतात. विद्रोही तुकाराम हे पुस्तक 1997 साली प्रकाशित झालेलं आहे. तुकारामाच्या व्यक्तिमत्वाची जहाल बाजू सांगताना साळुंके लिहितात, तुकारामांनी आपल्या धारधार वाणीने अत्यंत तिखट आघात त्यांच्यावर केले. ते कोणी सामान्य लोक नव्हते. या तथाकथित पूज्य लोकांचे वर्तन ढोंगीपणाने भ्रष्ट झालेले असल्यामुळे तुकाराम त्यांच्या व्यक्तित्वावरील धार्मिकतेचा बुरखा टरकावून टाकत असत. अर्थ न समजता नुसते पाठांतर करणारे वैदिक पंडित ओझे वाहणाऱ्या घोड्या गाढवांपेक्षा हीन असल्याचे तो सांगत. या सर्व कारणांमुळे समाजातल्या प्रतिष्ठित, प्रस्थापित आणि धार्मिक अधिष्ठान घेऊन वावरणाऱ्या लोकांच्या मनात तुकारामांविषयी विषारी रसायन तयार झालं होतं असं साळुंके यांनी लिहिलेलं आहे. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी वाहावा भार बाथा. वेद आणि पंडितांबद्दल तुकोबांनी हा अभंग रचला आणि वेदांवरील पारंपरिक मक्तेदारीला आव्हान दिलं. पुढे जाऊन वेदाचा अर्थ कळण्याचा अधिकार इतर जातीतील लोकांना तसंच सर्व स्तरातील स्त्रियांनाही आहे असं बजावलं.
सकळ शास्त्रांचे सार हे वेदांचे गभर, पाहता विचार हाची करीती पुराणे. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर आदी कोरोनी वेश्याही. पुढे साळुंके लिहितात की हे विचार तत्कालीन समाजात रुचणारे नव्हते, म्हणूनच त्यांचा छळ होत होता. हे लोक कोलीत लावून माझा घात करतील असे तुकाराम म्हणतात. याचा अर्थ त्यांना भावी घटनांची चाहूल लागली होती असाच होतो. शस्त्रधारी माणसाने माझ्या देहाचे शेकडो तुकडे केले तरी मी भिणार नाही, माझी मान कापली गेली तरी मी वेगळे काही करणार नाही. अशा आशयांची विधाने तुकाराम वारंवार करतात. साळुंकेंनी तुकारामांच्या हत्येची शक्यता वर्तवताना मनुस्मृतीचा दाखला सुद्धा दिलेला आहे. तुकारामांच्या हत्येचा स्पष्टपणे आदेश देऊ शकणारे मनुस्मृतीचे काही नियम आपण नजरेखालून घालूया. ब्राह्मणाला नावे ठेवली असता शूद्रांचा वध करावा. शूद्राने आपल्या दारुण वाणीने द्विजाची निंदा केली असता त्याची जीभ छाटावी, कारण तो जन्माने हीन असतो. ज्यांच्या हातात धर्मशास्त्रे होती त्यांनी भारताच्या इतिहासात या नियमांची अंमलबजावणी अनेकदा केलेली आहे. विद्रोही तुकाराम या पुस्तकात तुकारामांच्या मृत्यूबद्दलच्या प्रकरणाचा मथळाच धुळवडीच्या रात्री तुकारामांची धुळवड केली असा आहे. संत तुकारामांच्या शिष्या संत बहिणाबाई यांनी तुकोबांबद्दल लिखाण केलं आहे. तुकाराम आणि त्यांच्या अनुयायांचा कसा द्वेष करत होते याविषयी संत बहिणाबाईंनी लिहिलं आहे. तुम्हासी वाळीस ब्राह्मणांचे पंक्ती, तुम्ही गुरुभक्ती नका सांगू. बहिणी म्हणे ऐसे मबांजी बोलीला, द्वेषही मांडीला तेच क्षणी. सदेह वैकुंठाला गेले. पण अनेक चरित्रकारांना तुकोबांच्या मृत्यूबद्दलची ही शक्यता अजिबात मान्य नाही. लेखक आणि विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी धर्म आणि भक्ती संप्रदायावर 3 ग्रंथ लिहिलेले आहेत. जगभरातल्या अनेक संतांमध्ये तुकाराम हे सर्वश्रेष्ठ संत असल्याचं कसबे यांनी सांगितलेलं आहे. तुकारामांचा मृत्यू नेमका कसा झाला हे कोणालाच सांगता आलेलं नाही. उपलब्ध साधन सामुग्रीवरून मंबाजी गोसावी त्यांना छळत होता हे उघड आहे. तसंच तुकारामांचं लेखन संपवण्याचं काम काही शक्ती करत होत्या. जोपर्यंत त्यांच्या मृत्यूचं गूढ उलगडत नाही तोपर्यंत तुकारामांची हत्याच झाली आहे असं रावसाहेब कसबे यांचं मत आहे. डॉक्टर कसबे यांनी सुदाम सावरकर यांच्या पुस्तकाचा संदर्भही दिलेला आहे. सुदाम सावरकर हे संत तुकडोजी महाराजांचे शिष्य. या पुस्तकात तुकारामांची हत्याच झाली असा दावा आहे. ते हळूहळू अदृश्य झाले म्हणजे नेमकं काय काय झालं, कसं झालं असे प्रश्न वाचकांच्या मनात आहेतच. लोकांनी विचार करायला हवा. सुदाम सावरकरांचं म्हणणं लोकांच्या पचनी पडत नाही म्हणून चमत्कारित कथा रचल्या जातात.
संत चळवळ शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांची चळवळ होती. व्यवस्थेविरुद्ध केलेला विद्रोह होता. नामदेवांच्या परंपरेपासून ही सगळ्या जातींचा समावेश असणारी चळवळ सुरू झाली होती. तुकारामांनी यावर कळस चढवला होता. ईश्वराची निर्मिती माणसाने केली आहे असे म्हणणारे तुकाराम पुढे असेही म्हणतात की माझ्यासाठी देव मेला आहे. हे सगळं त्यावेळच्या ब्राह्मणी धर्माच्या विरुद्ध होतं असं मत डॉक्टर कसबे व्यक्त करतात. मराठी विश्वकोशात संत तुकारामांच्या मृत्यूंची तारीख 9 मार्च 1960 दिलेली आहे आणि जन्मसाल 1608 आहे. म्हणजे तुकाराम अवघ 42 वर्षाचं आयुष्य जगलेत. प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कलीच्या काळामाझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकल संता तोषविले. हे संत वचन वारकऱ्यांमध्ये कायम म्हटलं जातं असं ज्ञानेश्वर महाराज जळगावकर म्हणतात. ते महाराष्ट्रातल्या वारकरी फडकरी दिंडी समाज संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या मते तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले यावर सर्व वारकऱ्यांची नितांत श्रद्धा आहे. या श्रद्धेच्या विरोधात बोलणाऱ्या वक्तव्यांचा वेळोवेळी निषेध केल्याचं ते म्हणतात. जे अशी वक्तव्य करतात त्यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी अशी आमची भूमिका आहे. असा वादाचा किरकोळ कारणासाठी आम्ही आमची शक्ती वाया घालवायची का असा सवाल ते करतात. अनेक जण प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रचलित असणाऱ्या गोष्टींच्या विरोधात बेताल वक्तव्य करतात असं त्यांचं म्हणणं आहे. संत तुकाराम हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर 76 वर्षांनी आलेल्या तुकाराम या सिनेमात जादू आणि चमत्कार दाखवण्यात आलेले नाहीत. संत तुकारामांनी आपल्या अभंगातून अंधश्रद्धेवर हल्ले केलेले आहेत. नव्या सिनेमातल्या एका महत्वाच्या सीनमध्ये रामेश्वर भट आणि मंबाजी गोसावी धर्मपीठाचा आदेश घेऊन तुकारामांकडे येतात. आम्ही पंडित काय मेलो की काय असे विचारत रामेश्वर भट तुझ्या वक्तव्यामुळे सगळ्या परंपराविषयी लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. यावर उत्तर देण्यासाठी फाल्गुन मध्य नवमीला धर्मपीठासमोर हजर राहा असं संत तुकारामाला बजावतात. आरोपपत्राला उत्तर देण्यासाठी तुकाराम धर्मपीठासमोर उभे राहतात आणि ज्ञान मिळवण्याचा अधिकार सर्वांना आहे असं ठणकावून सांगतात. तुकारामांचा निर्भीड आणि स्पष्ट वक्तेपणावर संपूर्ण सभागृह स्तब्ध होतं. सत्य आम्हा मनी नवे गबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. चंद्रकांत कुलकर्णी यांच्या या सिनेमात तुकाराम वैकुंठाला गेले हा भागच नाही. याविषयी बोलताना ते सांगतात, माझ्या कलाकृतीचा उद्देश विज्ञाननिष्ठ तुकाराम लोकांपर्यंत पोहोचवणं हा होता. तुकारामांच्या मृत्यूविषयी तर्क मांडण्याचं काम जाणकार संशोधकांचं आहे असं मला वाटतं. तुकाराम हे तुमच्या आमच्यासारखे हाडामासाचा माणूस होते. त्यांनी भयंकर असा दुष्काळ आणि घरातले 5 मृत्यू जवळून पाहिलेत. अशा अनुभवानंतर त्यांचं तत्वज्ञान निर्माण झालं.
तुकारामांनी आपल्या आचरणातून म्हणजेच लिखाण, प्रत्यक्ष धान्य वाटप, दागिने परत करणं अशा अनेक प्रसंगातून आपलं तत्वज्ञान पोहोचवलं आहे. ही विरक्तीपेक्षाही जीवनानुभूती होती. त्यामुळं तुकारामांकडे त्याच दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. तुकोबांनी तत्वज्ञानातल्या गूढ गोष्टी लोकांसाठी सोप्या करून सांगितलेल्या आहेत, पण आज 4 शतकानंतरही त्यांच्या मृत्यूचं गूढ उकललेलं नाही. हीच मोठी खंत पुण्यभूमी महाराष्ट्राची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.